भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की.
आज भारतीय जनता पार्टीची रॅली कशा संदर्भात होती, काय सांगा?
आज मुखेड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी आज भव्य रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये मुखेड कंधार विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब व माजी नगराध्यक्ष गंगाधररावजी राठोड साहेब यांनी वार्ड क्रमांक आठ मधून माझी आई सुशीलाबाई पुंडलिक बंडे व आमचे मित्र संदीप गंगाधररावजी बादेवाड या दोघांना भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवारी दिल्याबद्दल प्रथमतः मी आमच्या दोन्ही नेत्यांचे मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. ह्या मुखेड तालुक्यातील विकास कामे आमदार साहेबांनी जी हाती घेऊन केली या कार्याला बघता व माजी नगराध्यक्ष गंगाधररावजी राठोड साहेब यांनी मुखेड शहरात जे विकास कामं केले त्यांच्या कार्याला पाहता या दोन्ही बंधूचे कार्य अतिशय लोकहिताचे कार्य असून यांच्या कार्याला पाहता आज रॅलीमध्ये अतिशय मोठ्या उत्साहाने आमच्या वार्डातील तसेच गावातील, मुखेड शहरातील सर्व वार्डातील जनतेने मोठ्या उत्साहाने यात सहभाग नोंदवला. या रॅलीत जवळपास आठ ते नऊ हजार जनसंख्या एवढे मोठ्या प्रमाणात उसळली होती आणि हा उत्सव पाहता या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष व वीसचे वीस नगरसेवकाचे उमेदवार हे निश्चितच निवडून येतील, मोठ्या मताधिक्याने विजयी होतील, यात ते मात्र शंका घेण्याचे कारण नाही. धन्यवाद.